आपल्या एक वादग्रस्त पत्र व्हायरल होत आहे काय हा का नमस्कार आज जे काही घटना घडलेली आहे जी व्हॉट्सअपवर जे व्हायरल होत आहे जे विरोधकचे काही जे काही उद्योग करत आहे ते खरोखर आम्हाला माहित नाही आज पक्षाकडनं आम्हाला कोणी काही सांगितलेलं नाहीये फक्त विरोधक असे खूप वेगवेगळे करत करताय आज विरोधकांची जी पायाखालची वाळू घसरलेली पायाखालची वाळू घसरून गेलेली आज त्यांनी परय दिसतोय हे जर जा करायचं असतं तर तुम्हाला मैदानात रिंगणातून तु उतरून तुम्ही निवडणूक लढा हे असे उद्योग करून तुम्ही लढू नका आज तुम्ही कोटीच्या कोटीच्या बाता करता आणि बाता करता करता ते मला लोकही तुम्हाला स्वीकारत जायत नाही तुम्ही पैसे नाही लोक तुम्हाला स्वीकारत नाही हे सत्य आज लोकांनी दाखवून दिलेलं आहे त्यामुळे तुम्ही हे बदनामीचे कामं जे आमचे चालू केलेले आहे हे तुम्ही बंद करा आणि या बदनामी करून आम्हाला काही होणार नाही आत्तापर्यंत ज्यांनी जे पत्र व्हायरल केलेले आहे पत्राची अधिकृत माहिती आम्हाला कोणीही दिलेली नाही आम्ही वरिष्ठांशी संपर्क केला पण त्यांनी कॉल उचललेला नाही आणि ही ऑथराईन्स बातमी आमच्याकडनं आल्यानंतर आम्ही सांगून आम्ही पाठीमा आमचं देऊ ना आणि पाठीमध्ये द्यायला आम्ही काही दोन तीन महिने झाले आम्ही प्रचारात काम करतो आहे हे आमदार खोसकर साहेबांची आम्ही प्रचार सभा प्रचार रॅली घेतली चौक सभा चालू आहे कंटिन्यू आमचं फिरणं चालू आहे आम्ही कुठल्याही पार्टीमाग कोणत्याही उमेदवार दिलेलं नाही ज्या उमेदवारांना जे पत्र व्हायला करत आहे त्यांना जी लायकी आज कळाली कॉलनीमध्ये त्यांना कोण विचारत आहे फक्त हे उद्योग करत आहे पहिले इलेक्शन आढळून निघाले कोणत्याही कुटीच्या कुटीच्या बाता करतात आम्ही कुटी रुपये वाटू आमू करू धमू करू तुमचे कोटी रुपये घेऊन सुद्धा लोक तुम्हाला स्वीकारायला जाय नाही मग तुम्ही आमच्या वरिष्ठांकडे जाऊन किंवा असे उलटे पालटे काय पत्रकडून आणता मला माहीत नाही हे पत्र ज्या पक्षाकडे नेताय त्याच्यावर तुम्ही योग्य वेळेस बोलत परंतु आता जे तुम्ही जे उद्योग करताय हे जर आम्ही पाठीमध्ये तर आमचे लोक व्हायरल करणार ना आमचे पदाधिकारी व्हायरल करेल पक्ष आमचा आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पक्षाने अधिकृत आम्हाला उमेद उमेदवार दिलेली आहे एवढं सर्व करत असताना तुम्ही व्हायरल करणार कोण तुम्ही आमच्या पाठीमाग येणार तुम्ही कोण तुमचा पक्ष वेगळा आमचा पक्ष वेगळा आणि नाशिक शहरामध्ये या मैत्रीपूर्ण लढत आहे की फक्त प्रभाग अकरा मध्ये मैत्री लढत नाही सत्र मध्ये पण दहा नंबर मध्ये मैत्री कोणत नाही एकोणास नंबर ना मध्ये नाशिकमध्ये भरपूर ठिकाणी मैत्री बोलत लढत झालेले आहे फक्त प्रभाग अकरा मध्ये नाही परंतु जायचं काहीतरी उलटे पालटे कामं करायचे हे पत्र आणायचे असे कुठ काहीतरी व्हायरल करायचं आणि आमच्या बदनाम्या करायच्या आमच्या बदनाम्या काय आम्ही स्व स्वीकारायला तयार नाही कोणी सांगतात की इतके पैसे घेतले आणि माघार घेतली इतके पैसे घेतले आम्ही रस्त्यावरचे कार्यकर्ते नाही भिकारी नाही आम्ही असे आज आम्ही कष्टातून उभं राहिलेलं माणसं आहे गेल्या सतरा अठरा वर्षापासून आम्ही राष्ट्रवादी पक्षाचं एक निष्ठ म्हणून काम करतोय या ठिकाणी गेल्या एकोणीस वर्षापासून दोन हजार सहापासून आज दोन हजार पंचवीस आलं तोपर्यंत आम्ही या पक्षाचं काम करतो आहे त्या पक्षाने आमचं बघूनच मला आज अधिकच उमेदवारी दिली ना म्हणजे ज्या ठिकाणी मैत्री म्हणून लढत होणार आहे त्या ठिकाणी सुद्धा आम्हाला तिकीट देऊन आज या ठिकाणी उमेदवारी करण्यासाठी दिली त्याचा काम आम्ही पक्षाची एक निष्ठ प्रा मा प्रामाणिक कुठल्याही इकडच्या तिकडच्या बोल तापा बळी पडून कोणत्याही पक्षात आम्ही गेलेलो नाही कोणत्या नेत्यांचे अधिकाना आहे हा ज्या नेत्या झेंडा पकड उद्या त्या नेत्या झेंडा पकड उद्या हा पक्ष जे तो पक्ष सत्य दे आम्ही सत्तेत असताना याच पक्ष सत्तेचा विरोधात असताना सुद्धा याच पक्ष दे कोणताही पक्ष कधी बदललेला नाही आहे आमची इमारत इतबारी सगळी आमच्या नेत्यांशी आमच्या पक्षाशी आहे आमच्या जनतेशीच आहे आणि आमचे हे जे मतदार या मतदारांशी आहे आणि मतदार तुम्हाला दाखवून दे तुमची जागा तुम्ही काय जे घटना घट घडलेली जेव्हा डिस्टर्ब काय कामाची चालेल प्रचारामध्ये त्याच्या काही फरक पडणार नाही आज आमची जनता आमच्या एकदम सक्षमपणे उभे ठामपणे आहे आणि हे याचं उत्तर तुम्हाला नक्कीच मिळणार केला आम्ही शंभर टक्के देतो या विषयावर तुमची पुढील भूमिका काय असतात नाही पुढील भूमिका काय आमचा प्रचार चालू आहे प्रचारचा आमचं चौक सभा चालू आहे प्रचार फेरा चालू आहे गाठी भेटी चालू आहे आणि एकदम मला सांगा सातपूर कॉलनी मध्ये आज आमचं आठ नऊ हजार मतदार आहे या मंत्राला स्थानिक उमेदवार नाही लोकांनी आम्हाला डोकार घेतले कॉलनीतल्या लोकांनी का आमच्या इथला स्थानिक उमेदवार जीवन आहे हा सर्वसामान्य कुटुंबातला आहे हा जीवन काय करोडपती माणूस नाही अबजोपती माणूस नाही जीवन एक सर्वसामान्य माणूस आहे ते मधून आपण सर्व उभं केलेलं आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष उभं करताना मला किती त्रास झालेला आहे मला माहिती आहे आज हे शिवसेनेवाले जे आमचं काय व्हायरल करत आहे किती त्रास दिलेले भुजबळ साहेब मध्ये असताना हे तर आम्ही स्वतः साक्षी झाले तेव्हा कोणी आमच्या पार्टीशी राहिले नाही आमचे नेते आमच्या पार्टीशी राहिले वाईटाचा आम्ही पक्ष सोबत चांगल्या काळातही पक्ष सोबत आहे कोणाशी पैसे घेऊन बदनामी केली नाही कोणाशी बेमानी करेल नाही कोणी आज आम्ही सर्वसामान्य कुटुंबात नाही त्यामुळं तुम्ही तुमच्या पैशाचा तुमचा मास जो चाललाय तो माल जनता नक्की शंभर टक्के उतरत आणि आम्ही कोणालाही पाठी दिलेला नाही फालतूच्या गिरी जा लड़ाये लड़ाये ना सरुण सरुण जे आहे आम्हाला पाठीमध्ये पाठीमध्ये आम्ही कोणाच पाठी मध्ये दिलेलं नाही आम्ही आमची लढाई लढाईना भक्कम आहे आम्हा जनतेची शंभर टक्के साथी आणि शंभर टक्के लोक आम्हाला निवडून जाणार तुमचा आरोप सर्व सर्व कोणावर आहे ज्यांनी आमचे पत्र व्हायरल केले आमचा आरोप त्यांच्यावर आहे त्यांची लायकी सुद्धा आमचे पत्र व्हायरल पत्र आहे आमच्या पक्षाचं पत्र आहे आमच्या पक्षाचे ने वरिष्ठ नेते व्हायरल करतील आम्ही स्वतः व्हायरल करू आमचे पदाधिकारी व्हायरल करतील तुम्ही कोण आमचे पत्र व्हायरल करणार काय कायदेशीर कारवाई करणार काय निवडणूक शंभर टक्के कायदेशीर कारवाई करू आम्ही आम्हाला जर आमच्या विरुद्ध जर उद्योग करत असेल तर शंभर हजार एक टक्के आम्ही कारवाई करू तुम्हाला जर इलेक्शन लढायचं आहे ना तुम्ही निवडणुकी समोर लोकां जा लोकांच्या मतदारांच्या समोर जा लोक तुम्हाला स्वीकारायला तयार नाही तुमचे पैसे लोक घेऊन तुमचं काम करायला तयार नाही तुमच्या कार्यकर्ते राहिले नाही म्हणून या बदनामी करायचे काम चालू आहे काय आम्ही आम्ही म्हणता राष्ट्रवादी काँग्रेस काय नाही कशासाठी आमच्या मागे लागते तुम्ही आम्ही तर शून्य आहे ना आमच्या मागे लागूच ना का ना आम्ही लोकांशी प्रामाणिकपणे लोकांचे दार दारोदार दारो जाऊ राहील आम्ही कोणाच्या भूलता भली नाही नाहीये कोणाचे पैसे घेऊन काम कर नाही आज आम्ही गरीब तुंब राहिलेलं माणसं आहे पक्ष वाईट काळात सुद्धा आम्ही पक्ष सोबत होतो चांगल्या काळातही पक्ष सोबत आहे पैसे म्हणून आम्ही पक्ष बदलत राहिले नाही आजही आमचे नेते भुजबळ साहेब त्यांच्याशी आम्ही एक निष्ठ आहे आजही पक्षाची एक निष्ठ आहे एकही पक्ष बदलला नाही आणि एक नेतापासून बदलले नाही जे कोणी व्हायरल करत ना त्यांनी सातपूर कॉलनीमध्ये किती धंदे केलेले उलटे पालने धंदे केलेले आणि किती तुम्ही पक्ष बदलले आणि किती नेते बदलले हे गेले दोन हजार दहा पासून आम्ही आतापर्यंत बघतोय कोणत्या पक्ष तुम्ही निवडून येता कोणत्या पक्ष जाता कोणाशी सेटलमेंट करता कोणाशी से काय करता तुमची लायकी काय ना ही आज तुम्हाला जनता दाखवणार आहे तुम्हाला तुमची लायकी माहीत नाही म्हणून तुम्ही आज हे धंदे करताय उलटे पालटे धंदे करताय तुम्हाला लढायचं जर आमच्याशी तर मतदारामध्ये लढा जनतेमध्ये लढा निवडणुकीमध्ये लढा ज्यांना मतदान करतील मतदान करतील आम्हाला आमचं कळ तुम्हाला तुमचं कळ पण हे फालतूगिरी काय साठी पाठीमेजपत्र आमच्याशी बोला ना तुम्हाला पाठीमेजपत्र पक्षने दिलं ना आमच्याशी चर्चा करा ना आमच्याशी चर्चा न करता तुम्ही परस्पर असे असेल करूया आगे। आगे। खुला पाठिंब्याचं पत्रक व्हायरल होत आहे ते आम्हाला सोशल मीडियाद्वारे कोणी कोणी देत आहे की तुमच्या पाठिंब्याचं पत्रक आलं विरोधन देत आहे तुमच्या पाठिंब्याचं पत्र आलोय पण आम्ही असं मानतो का पत्रक आम्हाला माघार घेण्यासाठी किंवा काय घेण्यासाठी पक्षाच्या मीटिंग झाल्या पाहिजेत पक्षाच्या वरिष्ठांनी बोलवलं पाहिजेत आम्हाला पक्षांनी सांगितलं पाहिजेत आम्ही आम्ही असं असं करतो आहे आणि परत विषय आहे का आम्हाला लेटर आम्हाला स्वतःहून तरी लेटर आलं पाहिजे ना पक्षाचं तर आम्ही मान्य करू की आम्हाला पक्षाचा आदेश आहे किंवा आम्ही कोणाला तरी पाठिंबा दिला आहे आणि काही ठिकाणी चुकीच्या बातम्या डायरेक्ट बातमीदारांना दिल्या गेल्या की आम्ही आधी तटकरेंना पत्रक दिलं मग तटकरींनी यांना पाठिंबा दिला हे कोणत्या खोट्या बातम्या पसरवायचे का आज तुम्हाला सांगतो आम्ही दोनही उमेदवार एक नंबरला चाललेला आहे आम्हाला सातपूर कॉलनी असो सातपूर असो महादेव नगर असो प्रबुद्ध नगर असो संतोषी माता असो स्वारबाबा नगर असो अशा चारही साइडनी पाठिंबा जनतेचा मिळत आहे आणि जनतेचा पाठिंबा बघून हे घाबरले का काय आम्हाला कळतच नाहीये का घाबरायचं त्यांनी तुम्ही तुम्ही तुमची निवडणूक लढा आम्ही आमची निवडणूक लढतो नाहीतर तुम्हाला सांगतो महत्वाचा विषय असा की यांच्या उमेदवारांचे सगळे काळे धंदे मी वीस वर्षापासून जमा करतोय मला ज्याचा ज्यांना पाठिंबा द्यायचा आहे मा त्यांचे दुनियाभरचे काळे धंदे माझ्याकडे मी जर उद्या सिपी सरांना फायली दिल्या तर यांच्या उमेदवाराचं काय राहील यांचा उमेदवार तर पहिलेच कायद्याच्या बाले किल्ल्यामध्ये निघून जाईल इतक्या वर्षापासून मी जर राजकारण करतोय यांच्या उमेदवाराचे काळे धंदे काळे चिठ्ठ्या व्याजाचे धंदे किंवा काय म्हणतात एम डी वगैरे सर्व प्रकारचे अनेक प्रकारचे मारामाऱ्या हनाहाण्या हे सर्व प्रकारच्या गोष्टी आलेल्या आहेत मग मी असं करायला पाहिजे होतं का मी नाही केलं मी का मी का नाही केलं तुम्ही तुमची निवडणूक लढा आम्ही आमची निवडणूक लढतो हे असं करत असतील मग आम्ही तसंच करावं का जनतेला जनतेनी मी सांगतो जनतेनी यांच्या भूलतापांना यांच्या खोट्या प्रचाराला बळी पडू नये जरी यांनी वरतून काही केलेला असेल कुठल्याही प्रकारचा विषय तरीही कुठल्याही प्रकारे निवडणूक आम्ही लढणारच मला इतकं माहीत आहे बस मला माहिती परंतु प्रदेश अध्यक्षांचं जे लेटर आहे तुमचं प्रदेश अध्यक्षांचं लेटर आहे त्यानंतर हिरामन दादा खोसकर यांच्यासोबत पण विजय करंजकर यांनी चर्चा केली की अशा अशा गोष्टीचा आम्ही त्यांनी दुजोरा दिला आहे की ती गोष्ट खरी आहे की यांना निवडणूक लढविण्यासाठी माघार घेतलेली आहे असं यांचं पत्र हे खरं आहे तरी तुम्ही त्या पत्राचं उल्लंघन करून निवडणूक लढविणार का मी माझं एक म्हणणं आहे तटकरे साहेबांनी पत्र दिलं हे जर तुमचं म्हणणं तुमच्या म्हणण्यानुसार जर खरं असेल तर आता आमच्या सोबत खोसकर साहेब दोन तास का फिरत होते मार्केटमध्ये त्यांच्या पूर्वी खोसकर साहेबांचं आमच्याकडे जर तुमच्या पत्रकावर तारीख आहे अकरा कालची तर आज पत्रक का व्हायरल होत आहे आम्हाला रात्री का कळलं गेलेलं नाही अशा खोट्या बापाय खोसकर साहेबांना जर माहित आहे त्यांच्या जर मिटिंगा झाल्या तर आम्हाला सकाळी माहीत पाहिजे होत साहेब सोबत फिरले कारण आता आम्ही हस्तक नाही आहोत आम्ही समर्थक नाही आहोत पत्रकार सर्वांच्या बातम्या देत असतो परंतु विषय असा आहे जे सत्य आहे ते दाखवलं गेलं पाहिजे आम्ही आता विजय करंजकरांनी खोसकरांना फोन लावला खोसकरांनी विचारलं प्रदेशाध्यक्षांचा जो आदेश असेल तो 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 आम्हाला मान्य आहे असे उमेदवार आम्ही स्वतः करतो इलेक्शन आम्ही स्वतः लढवतोय आम्ही आम्ही जेव्हा कोणाला पाठिंब्याचं पत्र देऊ नका समोरच्या पत्र व्हायरल करायला पाहिजे आता आम्ही कोणाने पाठिंबा दिलेला नाहीये पक्षाने आम्हाला अधिकृत कोणी सांगितलेलं नाहीये तर पक्षाने तुम्हाला सांगितलं असतं कोणी अधिकृत आम्हाला सांगावं हो। आम्हाला कोणत्याही पक्षाकडनं अधिकृत माहिती दिलेली नाहीये हे पत्र व्हायरल होत असलेलं पत्र दिर जे काय पार्टीचं तुमच्या काय त्याच्यावर अधिकृत शिक्काबद्दल काय सांगणार नाही अधिकृत शिक्का असं नाही ना परंतु उमेदवार आम्ही करतोय आम्ही जेव्हा पाठीमध्ये तेव्हा पाठिंबा राहील ना सर्वात महत्वाचा प्रश्न असा आहे की प्रभाग मध्ये आपल्याच पक्षाकडनं पोपुट्र जेदुलकर सुद्धा निवडणूक लढवत आहे मात्र त्यांचं त्यांचं नाव या पत्रामध्ये नाहीये त्याबद्दल तुमची जेदुलकरांबरोबर काही चर्चा झाली आमची कोणतीही चर्चा झालेली नाही आम्ही प्रभाग अकराबद्दलच बोलतोय फक्त बाकी प्रभागांबद्दल आम्हाला काही माहिती नाहीये आज जे आमचं प्रभाग मध्ये जे व्हायरल होतंय आम्ही त्या विषयावरच बोलायला आलो नाही बाकी ठिकाणी काय झालं आम्हाला माहित नाही आज नाशिक नाशिकमध्ये भरपूर ठिकाणी मैत्रीपूर्ण लढत आहे असं नाहीये का फक्त प्रभाग अकरा मध्ये मैत्रीपूर्ण लढते प्रभाग मध्ये पण मैत्रीपूर्ण लढत त्या ठिकाणी हेवी फॉर्म आम्हाला दिलं आम्ही आधी तुम्ही जोर करतोय ना बरं माझा प्रश्न असा आहे तुम्ही बोलतोय की पक्षाच्या कुठल्याही पत्रिका तुमची चर्चा केली नाहीये तुमच्यावर पत्र आले नाही जर उद्या सकाळी जर तुम्हाला पक्षाच्या वरिष्ठ नेत्यां पत्र आलं किंवा फोन आला तरी तुमची उन्हाजी काय राहणार की तुम्ही पाठिंबा देणारे असं आहे आता आम्हाला कोणी दिलेलं नाहीये जेव्हा आम्हाला पत्रकार जेव्हा आमच्या वरिष्ठांकडून काही माहिती आहे आम्हाला पत्र देतील किंवा सांगतील तेव्हा आम्ही आमची योग्य भूमिका शंभर टक्के स्पष्ट करू पर आजच्या कंडिशनला आम्ही कोणालाही पाठिंबा दिलेला नाही इतकं स्पष्ट आणि क्लियर आहे माझा खुलासा आहे उद्या जर तुम्हाला जर फोन आला जेव्हा आम्हाला फोन येईल तेव्हा आम्ही योग्य निर्णय शंभर टक्के घेऊ जो घ्यायचा आम्हाला आमच्या वरिष्ठांशी चर्चा करू आम्ही घेऊ आता ही जी जेव्हा तुमची जी जी तुमची खुलासा आहे जेव्हा तुमच्या वरिष्ठांकडे पोहोचेल त्याच्यानंतरच तुम्हाला फोन येणार फोन आला आम्ही योग्य निर्णय घेऊ ना आमच्या वरिष्ठ परिषद घेत आहे पत्रकार हा कुणाचा हस्त नाही पत्रकार हा सर्वांच्या बातम्या लावतो एखादी बातमी जर चुकीची लागली असेल तर तुम्ही पत्रकारांना दोष देऊ शकत नाही आणि उमेदवार आहे आम्ही आपले मतदार पण आहोत आणि पत्रकार पण आहोत पत्रकार या नात्याने तुम्हाला सांगतो आमच्याकडे काही चुका असतील तुटी असतील बिंदाच बोला तुम्ही पण आम्ही ऐका माझा पत्रकार परिषदेतला विषय नाही तुमचा पर्सनल विषय बाहेर करा सर्व पर्सनल विषय बाहेर करा महत्वाचा प्रश्न आहे आपले शहराध्यक्ष रंजन ठाकरे तुम्हाला हे पत्र भेटलं हे तुम्हाला म्हणजे अजूनही आहे आहे का माझे कोणत्याही वरिष्ठांशी बोलणं नाही कोणी मला पत्र दिलेलं नाहीये कोणत्याही वरिष्ठांकडून कॉल आलेला नाही कोणी मला कॉल सांगितलं पण नाहीये हे पत्र आम्ही काढतोय आज त्याच्या कंडिशनला तेच आहे तुम्ही पदाधिकारी आहात सर्वात महत्वाचा प्रश्न जरी तुम्ही एखाद्याला पाठिंबा दिला या वेळेला तरी निवडणुकीच्या बॅलेट पेपर यायचा प्रश्नच येत नाही ना राहणारच येणार नाही त्याचा प्रश्नच येत नाही ना पाठिंबा का देणार आम्ही अधिकृत उमेदवारी करतोय तीन महिन्यापासून आम्ही पक्षाचं पत्र वाचतोय गेल्या दोन हजार सहा पासून मी पक्षाचं एक निष्ठ कार्य करतोय आता काल अजून आलेलं नाही मी विभागाचा अध्यक्ष आहे मी पण आता राईट पर्सन आहे ना गेल्या आठ वर्षापासून मी विभागाचा अध्यक्ष म्हणून काम करतोय या सर्व संदर्भात तुम्ही वरिष्ठ जे तुमचे पक्षाचे नेते त्यांच्याबद्दल काही भेट घेणार आहे का मला अजून कोणी फोन केलेला नाही मला कोणी काही सांगितलं नाही आता आमचं फक्त एकच लक्ष आहे त्या लोकांपर्यंत मतदारांपर्यंत हे आमचं कर्तव्य आहे आता आम्ही वरिष्ठांकडे चक्र मारू इकडे चक्र मारू म्हणजे विरोधकांचं काय काम चाललंय यांनी दिनांकांना तू बाहेर पडलं पाहिजे आणि इकडे व्यस्त झालं पाहिजे प्रचार नाही झाला पाहिजे दरम्यान आपण असं म्हणू की हा जो कथित पाठिंबा जो दिलेला आहे एक्झाम्पल धीरश शेळके यांना जो दाखवतो पत्र पाठिंबा कथित पाठिंबा मी धीरज शेळकेचा तुम्हाला फोन आला का आभार धन्यवाद असा काही की तुम्ही आम्हाला पाठिंबा दिला म्हणून लक्षात घ्या आम्ही जर पाठिंबा दिलेलाच नाही तर धन्यवाद आभार प्रश्न नाही ना त्यांच्या ते आमचे विरोधक आहे आम्ही कशा त्यांना धन्यवाद करू ते कसं आम्हाला पत्र खोटं आहे का नाही पत्र खरं का खोटं जेव्हा माझ्याकडनं पक्षाकडनं माझे शहराध्यक्ष आहे समीर भाऊ भुजबळ आहे नरवे जिरवाल साहेब मंत्री आहे त्यांच्याकडनं मला आत्मविश्वास पत्र येईल त्यांच्याकडनं जेव्हा सांगितलं जाईल तेव्हा मी सांगा पत्र खरं आहे आता तुम्ही जनतेला काय आवाहन करा जनतेला एकच आवाहन करू आम्ही आम्ही कोणत्याही प्रकारचा पाठिंबा दिलेला नाहीये काय होणार आहे विरोधकांचं जे चाललंय कोटीच्या कोटी बाताकारणा विरोधक आहे इथं आपल्या सातपूर कॉलनी मध्ये किंवा सातपूर मध्ये यांची पाय पाय खालची वाळू घसरलेली आहे त्यामुळे काय झालं त्यांचा वाळू इतके उलटे पार्टी मॅक्सिमरीत्या ते पत्र समोरच्या पार्टीला दिलेलं आहे त्याबद्दल तुम्ही काय सांगणार कारण लक्षात घ्या मी अजून पण ते सांगतोय उमेदवार मी उमेदवार मी मला पत्र येईल ना मी सांगेल ना लोकांना किंवा आमचे पत्र एका सांगतील ना का आम्ही पाठी मधील आहे उद्या इलेक्शन हे लढणार आहे यांचा पाठी मी कोण देणार पक्षाच्या वरिष्ठ आहे पण यांना विचारत जाईल ना थोडक्यात विरोधकांचं राजकारण आहे शंभर टक्के राजकारण आहे यांना काय झालं सातपूर कॉलनी मध्ये इथल्या सातपूर कॉलनी मध्ये साडे दोन नऊ हजार मतदार आहे या ठिकाणी स्थानिक उमेदवार एकही नाहीये प्रभाग दहा मध्ये येऊन उड्या मारू ये आणि आता लोक जे सांगताय लोकांना कॉलनी जाता तुम्ही प्रचार करताय ना लोक तुमची तोंडावर बोलत आम्ही तुम्हाला मतदान नाही करा आम्ही जीवन राहते ना मतदान करणार विजय आरे मतदान करा तुम्हाला कळते ते त्यामुळे तुम्ही उलटे पालटे काम चालू केले आणि शंभर जा आमच्या सोबत मैदानात द्या मैदा तुमची लायकी तुम्हाला कळत पण हे जे उलटे काम करून जे करता हे सुखीच आहे बरं एकंदरीत बघितलं आता तुम्ही शिवजन्मोत्सव समिती समितीचे पदाधिकारी आहात विजय अरे यांचा स्लम भागात चांगला जन्म आहे तुम्हाला वाटतं का या गोष्टीमुळे तुमच्या बरोबर हे षडयंत्र गेलं असेल शंभर षडयंत्र हे शंभर टक्के षडयंत्र मग काय आता आमचा दोन तास वेळ गेला हा आम्हाला डिस्टर्ब करायचं काम आहे ना हे दोन तास आमचा प्रचार चालू आहे चौक सभा चालू आहे आमच्या आम्ही आता येताना पण आम्ही प्रचार रॅली आमदार हिरमन घोसकरे प्रचार रॅली करून आज लावलेलं आहे ते सुद्धा आमसोबत त्यांना पण माहित नाही विषय आम्हाला पण माहित नाही जो रॅली संपवतो आम्हाला विषय माहित पाहिजे होता ना झाली त्यांना माहिती नाही आम्हाला माहिती आहे ते तर कोर्ट कमिटी मेंबर आहे कोर्ट कमिटी मेंबर आहे ना तर त्यांना माहिती असतं आम्हाला बोलायचं कर न करू ठीक आहे आपण नागरिकांना काय ना आव्हान करणार आम्ही नमतदारांना एकच न आव्हान करतोय आम्ही कर एकदम सर्वसामान्य कुटुंबातले लोक आहे आमच्या बदनाम्या ज्या करताय का कृपायादनाम्या करू नका आम्ही काही करोडपती नाही आहे ह्या पैसे देऊन बदनाम्या आम्ही तुमच्या आमच्या बदनामी बंद करू आम्ही सर्वसामान्य माणूस आहे आम्ही लोकांच्या उमरे झिजून लोकांच्या पाया पडून लोकांना आम्ही कन्व्हिन्स केलेलं आहे कृपा करून विरोधकांना आमच्या कृपया बदनामे ओके उद्यापासून आमचा प्रचार शंभर टक्के चालू राहील कुठल्याही प्रकारे चालू राहील आणि शेवटचा विषय काहीही झालं तर मी तर मागा अजिबात घेणार नाही मग पक्षाची काही कारवाई असू ओके धन्यवाद